लोकसभा निवडणुकीतील यंदाच्या हंगामात राजकीय नेते चांगलेच आक्रमकपणे प्रचाराच्या मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना फुटीमुळे शिवसेना आमदार आदित्य ठाकरे हे जबाबदारी घेऊन मैदानात उतरल्याचं दिसून आलं. शिवसेना व महाविकास आघाडीच्या अनेक उमेदवारांसाठी रोड शो व प्रचार सभांमधून ठाकरे शैलीत सरकारवर हल्लाबोल केला. दुसरीकडे शरद पवारांचे नातू आणि आमदार रोहित पवार हेही आक्रमक झाल्याचं दिसून आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनीही महायुतीच्या उमेदवारासाठी प्रचार केला. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे हेही राजसभेत दिसून आले. लोकसभा निवडणुकीत मनसेने थेट सहभाग घेतला नव्हता. मात्र गुढीपाडव्याच्या मेळाव्यातून राज ठाकरेंनी विधानसभेच्या तयारीला लागा असा आदेशच मनसैनिकांना दिला होता. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत दुसरे ठाकरे थेट निवडणुकीच्या मैदानात उतरणार का, याच प्रश्नावर आपण प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. Amit Thackeray यांच्या वाढदिवसादिनी ज्या पद्धतीने शक्ती प्रदर्शन करण्यात आलं, त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने मनसे कार्यकर्त्यांचा जो उत्साह दिसून आला, त्यावरून आता अमित ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय प्रवासाला सुरुवात करत असल्याची चर्चा रंगली आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने मुंबईतील शिवाजी पार्क, वरळीसह अनेक भागात अमित ठाकरेंच्या होर्डिंग लावण्याचे दिसून आले. तर मनसैनिकांनी त्यांच्या विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. अमित ठाकरे लोकसभा निवडणुकीत चांगले सक्रिय झाल्याचं दिसून आले. लोकसभा निवडणुकीत मनसेनं भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिल्याचं जाहीर केलं. तत्पूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. यावेळी राज ठाकरे समवेत अमित ठाकरे ही भेटीसाठी हजर होते. या भेटीनंतर त्यांनी ग्रेट भेट असं कॅप्शन लिहून फोटोही शेअर केले होते. तर मुंबईत पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत महायुतीची सांगता सभा झाली. या सभेदरम्यान अमित ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं अमित ठाकरे आता संसदीय राजकारणात सक्रिय होत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून काही सूचक संदेश देण्यात आले आहेत. अमित ठाकरे यांच्या वाढदिनी मनसैनिकांनी मध्यरात्रीच मोठ्या जल्लोषात त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची सुरुवात केली. मनसेचे चेंबूर विभागाचे विभागाध्यक्ष माऊली थोरवे यांनी अमित ठाकरेंसाठी आणलेला केक चर्चेचा विषय ठरला. विधान भवन, मंत्रालय आणि लाल बत्तीची गाडी असलेला हा केक अमित ठाकरेंनी लवकरच मंत्रालयात जावे या शुभेच्छा देणारा होता. विशेष म्हणजे अमित ठाकरे यांनी देखील हा केक कापून मनसैनिकांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. अमित ठाकरे हे तरुणांचा आवाज आहे.
तो मंत्रालयात जावा या शुभेच्छा देत आम्ही मनसैनिक कामाला लागलो आहोत. म्हणून हा अनोखा केक त्यांच्यासाठी आणल्याचे मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांनी यावेळी म्हटले होते. अमित ठाकरे यांनी मुंबईतील डीजी रुपारेल कॉलेजमधून वाणिज्य शाखेतून पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे. त्यानंतर मनसेच्या विद्यार्थी सेनेचे प्रमुख म्हणून त्यांनी राजकीय करिअरची सुरुवात केली. मुंबईसह पुण्यात विद्यार्थ्यांच्या विषयांना धरून त्यांनी आंदोलनं देखील केली आहेत. तर काही दिवसांपूर्वी नाशिकच्या टोल नाक्यावर त्यांच्या नेतृत्वात मनसैनिकांनी तोडफोड केली होती. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमित ठाकरे हे विधानसभेत जाणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राज ठाकरेंच्या सुपुत्रांनी विधानसभा निवडणूक लढवायला हवी का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.